पण तुमचा उत्साह बघितला तर राजाभाऊ वाजे निवडून आले असं खात्री. भगरे मास्तरांचा विषय मी त्या ट्रॉलीवर उभा राहून जाहीर केलेला आहे की तेही आले नाही. संपूर्ण नाशिकच नाही, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार जिल्हा, सगळा उत्तर महाराष्ट्र हा पूर्ण ताकदीनं महाविकास आघाडीच्या मागे उभा आहे. उरलेल्या निवडणुका झाल्या, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याचा बाळासाहेब थोरात आणि राऊत साहेब आम्ही सगळे तिकडे जाऊन आलो. एकही जागा भारतीय जनता पक्षाची निवडून येणार नाही. जर आलेच चुकून आलेच तर गडकरी साहेबांची परिस्थिती जरा आहे, बाकी एक पण उमेदवार निवडून येण्याच्या पात्रतेचा नाही. सगळा महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाच्या विरोधी आहे, पण नाशिककरांना माझी विनंती आहे, कांद्यामध्ये गुजरातचा कांदा निर्यात करण्याचं पाप भारतीय जनता पक्षाने परवा केलं. त्यांना महाराष्ट्रातला कांदा दिसला नाही, गुजरातचा कांदा दिसला आणि गुजरातचा कांदा 1:45ला त्याचा निर्णय झाला आणि 2, 2:15 नंतर लगेच देवेंद्र फडणवीस साहेबांनी ट्वीट केलं की मोदी साहेबांचे आभार, कांद्याच्या निर्यातीला परवानगी दिली. चुकीच्या गोष्टी, मागे झालेल्या गोष्टी याचा निर्णय पुन्हा पुन्हा घोषित करायचा आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा उद्योग भारतीय जनता पक्षाचा थांबवायचा असेल तर उद्याच्या निवडणुकीत मशाल आणि तुतारी वाजवणारा माणूस हातात हात घालून दिल्लीला पाठवण्याचं काम उद्याच्या निवडणुकात तुम्ही करा. आपली 20 तारखेपर्यंत अनेक वेळा भेट होईल, त्यामुळे सगळंच आज सांगत नाही, पण भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्याच्या ताकदीनं आपण बाहेर पडा. राजाभाऊ, तुमचा प्रभाव एवढा आहे की समोर उमेदवार सापडे नाही. कोणाला उभा करायचा? म्हणजे मला आधी वाटायचं राजाभाऊ सारखा सरळ माणूस आमच्या पक्षात असला पाहिजे असं सारखं वाटत होतं गेल्या वर्षभर.
पण राजाभाऊंना विरोधक किती घाबरलेले आहेत, कोणाला तिकीट द्यावं कोणाला नाही याचा निर्णय होत नाही. घाबरलेल्या आपल्या युतीच्या समोरच्या युतीला आपण सगळ्यांनी निर्णायक चपराक मारण्यासाठी एकसंघपणाने शेवटपर्यंत काम करा, एवढंच सांगतो. आणि राजाभाऊ आणि भास्करराव भगरे यांनी अर्ज भरलाय, त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
मी म्हणेन, हॅलो.